नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आज आम्ही एकत्र जमण्याचं कारण राधानगरी विधानसभेच्या ज्या बातम्या ऐकतोय की ह्या पक्षातून शिवसेनेत यायला तयार आहे, त्या पक्षातून शिवसेनेत यायला तयार आहे, तर आम्ही राधानगरी विधानसभेची जी कोर कमिटी आहे, गेल्या दहा वर्षापासून आपण मुंबईमध्ये कार्यरत आहोत. तर आम्ही उद्धव साहेबांना किंवा मातोश्रीला एक विनंती करतोय, आमचा मागच्या दहा वर्षाचा अनुभव खूप खराब आहे. ही उमेदवारी देताना थोडासा विचार केला पाहिजे. आपल्या एखाद्या कट्टर सैनिकाला, निष्ठावंत सैनिकाला तो कुणा कोणी उमेदवार द्यावा आम्हाला, त्याच्यासोबत आम्ही काम करू आणि आमच्या खिशातून पैसे टाकून आम्ही त्याला निवडून देऊ. एखादा तुम्ही राधानगरी विधानसभेतला जर उमेदवार बघितला आणि तो समजा आर्थिकदृष्ट्या जर दुर्बल असेल, त्याच्याकडे पैसा नसेल, तरी आम्ही मुंबईकर शिवसैनिक खूप पैशानं खंबीर आहोत त्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी. तर आमची आपल्याला हात जोडून उद्धव साहेबांना विनंती आहे, मातोश्रीला विनंती आहे, सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांना विनंती आहे की आपण उमेदवार देताना हा एकनिष्ठ पक्षातला शिवसैनिक द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.